अनिल परबांच्या विधानावरून विधान परिषदेमध्ये गोंधळ झाला. अनिल परबांविरोधात सत्ताधारी आक्रमक झाले. परबांनी माफी मागावी अशी सत्ताधाऱ्यांनी मागणी केली तर Anil Parab आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत आणि संभाजी महाराजांचा कुठलाही अपमान केला नसल्याचा दावा परब यांनी केलाय. आक्षेप असेल तर आपलं विधान कामकाजातून वगळा असं Anil Parab म्हणाले. तर सत्ताधाऱ्यांकडून थेट Anil Parab यांच्या निलंबनाची मागणी करण्यात आली आहे.
माझ्या तोंडून जर एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर तो कामकाजाच्या पटलावर काढण्याचा आणि मला समज देण्याचा अधिकार तुम्हाला आहे, या लोकांना नाही. हे कोण आहेत? तुम्हाला आहे तो अधिकार. हे कोण आहेत? तुम्हाला अधिकार आहे,
मला वाटतं मी त्या संदर्भामध्ये मी त्या संदर्भामध्ये डिरेक्शन दिलेले आहेत.
तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही तर आला.
आपण आता Anil Parab साहेब, आपण आता मुद्द्याशी बोला, आपल्याला कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
मी मुद्द्याचं बोलतो, मी मुद्द्याचं बोलतो. मी काल काय बोललो, मी काय बोललो काल की छत्रपती संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ केला गेला.
आपण जरा जागा बसा.
छत्रपती संभाजी महाराजांचा छळ धर्म बदलण्यासाठी केला आणि आमचा पक्ष बदलण्यासाठी केला. याच्यात चुकीचं काय बोललो? याच्यात चुकीचं काय बोललो? या सभागृहातल्या एका सदस्याने आपल्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवलंय. घ्या त्याची माफी पहिले. शंभू नाव ठेवलंय या गुढीपाडव्याला.
या ठिकाणी मी अनिल परबांचा धिक्कार करतो. याचं कारण झाल्यानंतर सुद्धा आपण बोललेलं कसं योग्य आहे.
हे प्रमाण देत आहे.
ही मगरुरीचं हे आहे की शंभू राजा कुत्र्याचं नाव, पुन्हा त्या ठिकाणी पिजन बॉक्सचं कबुतराच्या भोकात गेलेल्याचं समर्थन. कुठलं सभापती महोदय सभागृह आहे? सभापती महोदय, केलेल्याचं कुठलंही त्यांना त्या ठिकाणी वाटत नाही की आपण चुकीचं केलंय. आणि हे सभापती महोदय, हे आम्ही खपवू घेणार नाही. आमची मागणी आहे, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अपशब्द बोलल्यावर ते त्या ठिकाणी तुमच्यावर ढकलतायत प्रकरण की तुम्ही बघा काय तुलना केली. अहो तुमची लेवल आहे का? तुमची लायकी आहे का? अरे तुमची संभाजी महाराजांबरोबर लायकी आहे का?
सभागृहाचं कामकाज.